सावडाव येथील माहिती अधिकार कार्यकर्ते वैभव सावंत आणि त्यांच्या पत्नी नयना सावंत यांना सावडाव उपसरपंच दत्ताराम काटे यांच्यासह अन्य तिघांनी मारहाण केली. तरीही पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केली नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी कणकवली पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस अधिकाऱ्यांना जाब विचारला. पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे सावडाव हाणामारी प्रकरणातील आरोपी मोकाट आहेत. या आरोपींना अटक करण्याऐवजी पोलीस त्यांना अभय देत असल्याने सिंधुदुर्गची वाटचाल बीड जिल्ह्याप्रमाणे होत आहे असा आरोप माजी आमदार वैभव नाईक, राजन तेली, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, विधानसभा संघटक सतीश सावंत यांनी केला. येत्या 2 दिवसात सावडाव प्रकरणातील आरोपींना अटक न झाल्यास कणकवली पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला जाणार असल्याचीही इशारा देण्यात आला. कणकवली पोलीस ठाण्यात उपस्थित असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव आणि पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांना ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी घेराव घातला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, ठाकरे शिवसेना जिल्हा संघटक मधुरा पालव, माधवी दळवी, वैदेही गुडेकर, राजू राठोड, कन्हैया पारकर, प्रथमेश सावंत, तात्या निकम, धीरज मेस्त्री यांच्यासह सावडाव ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस यंत्रणेवर जोरदार टीका केली. पोलिसांच्याच आशीर्वादामुळे सावडाव घटनेतील सर्व आरोपी मोकाट आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण प्रकरणी पोलिसांनी बघायची भूमिका घेतली. त्यामुळे देशमुख यांचा नंतर खून झाला. याच धर्तीवर सावडाव प्रकरणात कणकवली पोलीस बघ्याची भूमिका घेत आहेत. पोलिसांच्या या भूमिकेमुळे सावडाव गावातील अनेक जण आपणास कधीही मारहाण होऊ शकते. त्यामुळे सावडाव मारहाण प्रकरणी आरोपींना पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा वैभव नाईक, सतीश सावंत, संदेश पारकर यांनी दिला.